ओय ओय, हो का? ओय, कसलंय? हो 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 का नाग नाग ओय आला बाई हो. संपलं ना. ही उंची साधारण माझ्यापेक्षा उंच आहे.
5.5 फुटाचा आहे.
5.5 फूट. काय तोंड बघा, तोंड पलटी मारू दे, आपण भेट नाही हो का. तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल आणि हो का ही मोन्या. आणि आता आम्ही आहोत सध्या नागाच्या खाली. हो का ही झाड आहे आणि हो का ह्याच्यावर हित्त नाग आहे. हो का ही ही नाग आहे, खाली आला नाही पाहिजे. आणि नाग बी लय मोठा आहे. हो का हित्त आता ही काय कॅमेऱ्यात सगळा आहे. हो का ही तरी बी दिसतंय. हो का हेव नाग आहे एवढा. आणि हेव नाग हो का ह्या मोहोळाच्या मधातून गेलाय. मोहोळ कुठे? तिथं मोहोळ आहे. ह्या मोहोळाच्या मधातून गेलाय. आणि हो का मोहोळ अजून उठलेलंच आहे. इथं मोहोळ आहे, ह्याच्यातून गेलाय. या नागाला मोहोळ बी चावत नाही. आता मला तर भीती वाटत नाही, पण मला जाऊ वाटतंय वरी ह्याला धरायला. पण नागानच मला वरी गेल्यावर धरल्यावर <laughs> होय मोन्या, असं बी होऊ शकतं. आता ह्यो का वाघ आला काठी घेऊन आणि वाघासोबत वाघीण बी आली दोन तीन. थांब, आपण ह्याला एक बार कुसना, थांब, एक बार कुसना दगड मारून बघ. होय अरे कुकडे आहेत का काय? बरं हे नागानं कुठं. नमस्कार मित्रांनो, आज आपले झाडावरचा नाग मारायचा. झाड आहे आणि ह्याच्यावर एवढा नाग आहे. हो का कुठे गेला रे म्हणे? हो का हिथं नाग, हो का हेव एवढा नाग आहे. ह्याला मारायचा आहे. मारण्यासाठी आपल्याकडे आंडू पांडू बी दोन आहेत आणि मोठे बी दोन आहेत. हे ऑपरेटर आहे आणि मी बी ऑपरेटर आहे जेसीबीचा. त्याला मारायचं आहे. ए मारा रे, खाली पाडतो मी. हो काही दगड आहे आणि हो काही असा हाणला. हो का, हो का नाग, हो का, हो का माहोळा शिरला. हो का माहोळावर नाग आहे, माहोळावर. हे बघ काय घातले मोन्या. अरे हो खाली आलाय. हो का इकडे आला परत. मोहोळ उठविलं, फुकट तमाशा केलाय ना. हो इकडून आहे, इकडे या की. आईला मोहोळ उठवून फुकट तमाशा केलाय.
मोबाईल टाका खाली.
हो का, हो का हे नाग आहे. दगड परत माझाच बसला ह्याला, परत हल्ला नाग. मावळाच्या मास. अरे हान, अरे इकडे ये की. हो खेचा खव्याचा नियम कुठं? अरे नाग तिकडे, इकडून या. अय येड जाऊन इकडून बसताय. हो का इथं मोहोळ बी उठविलंय त्यानं. इथं मोहोळ आहे, ह्याच्यातून गेलाय नाग. आणि आता नाग आहे. हो का ही नाग आहे, इथं ही नाग आहे. इथून बसनाच झालाय नाग. हा बसला. माहोळ बी उठलंय, हाणणं बी ह्यांचं तसलं. आणि हो काय तर गाजरं बी लावले. तर या गाजरं खायला चालतं काय की नाग. हो का लागला त्याला आता दगड. हो का परत लागला. हो का नाग आला. हो का मोहोळावरच परत, मोहोळावरच आहे. घातले नाग मोने मोहोळावरच योग झूम करतो मी. हो का मोहोळावरच आहे नाग.
हो का ही नाग, हो का ही नाग आलाय, हो का ही. पडले त्याला भेट कोण. हो का ही नाग, हो हिथं आहे. आय घातली रे तू मोठ्यानं. 10 मिनिट नाही रे वाटत. 10 मिनिट का मारा बरं.
10 मिनिट तर इतकी हे व्हायला लागली.
परत लागायचा.
नाही, बरोबर निशाण लावण्यावर घेतो.
हिथं आणि हिथं. हा, हाण. इकडे दे, इकडे दे, हो. हो. थांब, काठीच मारते त्याच्या. हा, लागला, तोंडावरच लागलाय. परत गेला.
अरे माय मागे सरक तू.
अरे हाण, हाण, तू नको बेव. परत गेला वरी. ए, हो, हो, इकडून आला.
काय झालं? लाकूड कशाला झक मारावर टाकलं?
लाकूड गेलं.
लाकूड आली का? कसं वाटलं?
ओय, ओय, हो का? ओय, कसलंय? हो, हो, हो का नाग? हो, हो का नाग? हो काय? हाण. लाकूड हाण. हो, हो, हाण, हाण, हो, हो, हो. अरे, येड झालं, लाकूड घे इकडं. हो का, बाप. हो का? ए, खाली हो. ए, लाकूड हाण की तुझ्या आई. इकडं दे.
थांब, बाहेर काढ, बाहेर काढ.
बाहेर ऊसाच्या आईची नाग. हो का, आपणच आहे, हो का? काही विषय नाही. हो काय तोंड बी हितच आहे.
थांब, आहे का? बाहेर ओढ थोडा.
थांब, हो का, हो का तोंड.
मारू का कुचा?
थांब, गेलं पलीकडे. थांब, थांब, नागच ओढतो ह्याच्या. थांब, कुचा मारू नको. होय, इकडंच काढायला तोंड. होय, तोंड येऊ दे त्याला, नाही मी त्या बापाला भेट. येऊ दे, आहे का? ह्योक, वाढ, हाण तुझ्या आईला. नको, नको, हाण नको. हो, तिकडून बी आईला केवढा मोठा नाग हो का?
काय घाले, ओके, दाबू का?
अरे होय, दाब, दाब. दाब बाई, मी मजा येते हा. तुला सवय. यो, दाब, दाब.
काढ बाहेर, वड, वड.
ओढतोय, थांब, आता हाण नको, आता आला बाहेर.
काय घाले? थोडा थांब.
ए, तुझ्या आईला काय येड धवायचं रे? अरे हाण नको रे. वडला.
वड रे.
ए, थांब ए, मोन्या. ए, आई घाल्या, लागायला लागलं मला. नमस्कार, हो का आपला नाग. हो का जिवंत आहे, मेलाला नाही, हो का तोंड बघा. तोंड पलटी मारू दे, आपण भेट नाही, हो का. जिवंत अवलाद आहे. ए, हाण नको. आई घाल. तोंड आलं. हो का, वडला.
काय घालतंय हो, काय करतंय पोरगं?
हो का, एवढा नाग आहे. नाग बघा एकदा. नाग म्हणजे, ओय, आला बाई. हो. संपलं ना, हो का नाग? हो का? एक, एक.
हा?
ए, थांब, थांब. ए, हाण नको तुझ्या आईला. ए, मोन्या.
बानुक एक व्हिडिओ बनव रे माझा नको मोबाईल. हो का मित्रांनो, आज नाग धरलेला आहे, पण धामण जाती साप आहे. लाता ही तिघ चौघ मारत होते. हो का, मारता मारता वाचीला ह्याला.
तो धरलाच ना.
तरी निदान ते इथलं काहीतरी घेऊ दे मला शर्ट बिर्ट.
ते हाला ना व्हिडिओ ना मामा.
हा?
मामा.
मामा राहू दे. तर नमस्कार मित्रांनो, आज आमच्या शेतामध्ये हा नाग निघलेला आहे आणि याला इथं दोघं तिघ जण मारत होते. आपण मारता मारता धरलेला हा.
हो का, ही हो का.
धामण जातीचा साप आहे.
हो का, ही एक मारीत होता.
हा, ती एक मारित होता. आणि हो का, हा धामण जाती साप आहे, अजून मेलेला नाही, जिवंत आहे साप.
हा.
याची उंची साधारण माझ्यापेक्षा उंच आहे. हो, 5.5 फूट 5.8 इंच माझीच उंची, 6.5 फुटाचा नाग असल्यासारखा आहे.
5.5 फुटाचा आहे.
एक मिनिट जवळून तुम्हाला दाखवतो. हो का,
ढोंगला शिरल्यास कळन तुला. हे आता काम ही झाला आत म्हणून धर द्यायला.
हो का हा साप, हो का,
चल त्याला भरणीत घालायचं का?
काय करतो बरं निघतात. नमस्कार मित्रांनो, आज माझ्या मित्रा शेतामध्ये हा, हो का, ह्याच्या शेतामध्ये हा साप निघलेला आहे. हो का, साप बघून घ्या केवढा साप आहे. हो का, आणि ह्याला ही मारणारी हो का ही कंपनी, मारता मारता आपण ह्याला वाचविलेलं आहे.
माणूस तू जर युट्यूबला व्हिडिओ टाकला तर बघ.
हो का, अजून जिवंतच आहे साप, अजून मेलेला नाही. ह्याला थोडंफार लागलं इथं, पण ठीक आहे, काय विषय नाही. आता आपण ह्याला सोडून देणार आहोत.
जातो ना त्याला. अय.
आता नाही मारू देणार बाया.
जा मग तुझ्या खाल रानात घेऊन जा ना इथं. काय घाल्या मारलेलं आहे अर्धा.
मोने मारे ते.
हो का, ह्याला आपण आता सोडून देऊ.
अय जाऊन या.
हा, ह्याला हो का लगेच माराय सोडल्याबरोबर हो का, हो का अवलादी, हो का
आय घाल्या नीट कुठा तरी आणखी
मारलं बघा, त्या जीवच मारले ह्यांनी. ह्याला काय भेटतंय साप मारून काय माहिती.
लाकूड मोडलं
लाकूड मोडलं पण नाग मेला नाही. हा,
त्याला.
त्याच्या डोळ्यात बघते आता मोना तुला ते.
आता हे जे पिले तुझा जीवच घेणार आहेत म्हणा, जेसीबी देणार आहे तुझ्या.
नाही फास फास आवाज आलता. चिव, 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 चिव.
हो का, ते तोंडाचं फार तोंड कोण करून टाक.
बस झालं की आता.
बस झालं.
ह्याला मेला का?
ती डोळे ही करून टाकते जे.